आज रोजी गोपनीय खबरीने माहिती दिली की देवणीवरून पोलीस स्टेशन उदगीर हद्दीतून अहमदपूर येथे विदेशी दारू जाणार आहे. अशा गोपनीय माहितीवरून उदगीरचे एक्साईजचे पी I C Chate साहेब यांच्याशी संपर्क करून संयुक्तिकरित्या दोघांनी सदरची कारवाई करण्याचे नियोजन केले. त्यामध्ये गाडीच्या पाठीमागं एक्साईजची सर्व टीम पी आयसह देवणीहून पाठीमागे लागली आणि गाडी जेव्हा उदगीरच्या हद्दीमध्ये जेव्हा आली तर रात्रवस्तीसाठी असणारी गाडी यांना तात्काळ नांदेड नाका येथे पाठवले. आमच्या उदगीर ग्रामीणची पीटर मोबाईल, ज्यावर नामदेव चेवले डीबीचे कर्मचारी आहेत, त्यांची ड्युटी होती आणि ड्रायव्हर लोखंडे यांनी सदरची गाडी अडवली. ती गाडी अडवल्याच्या नंतर आतमध्ये पाहणी केली असता शेतकऱ्यांना ठिबक योजनेचे काळे पाईप त्या गाडीमध्ये होते. त्यास उचलून पाहिले असता त्या आतमध्ये जवळपास विदेशी दारूचे एकशे पन्नास बॉक्स, एका बॉक्समध्ये बारा बाटल्या, अशा एकूण अठराशे बॉटल, किंमत अंदाजे सहा लाख तीस हजार रुपये. एक पिकअप वाहन, त्याची किंमत अंदाजे साडेतीन लाख रुपये. निळ्या एक निळ्या रंगाची कंपनीचा मोबाईल आणि अकरा हजार रुपयाचे ठिबक सिंचनचे पाईप, असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये एक हजार रुपयाचा मुद्देमाल जागीच जप्त करून संयुक्तिकरित्या पी I चाटेसाहेब व आम्ही व आमचा स्टाफ संयुक्त कारवाई केलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या आमच्या ताब्यामध्ये तीन आरोपी असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अधिक चौकशी करून यांच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. उदगीर शहर उदगीर शहर व उदगीर तालुक्यामध्ये यापूर्वी पण एक्साईज पी आय आणि आम्ही संयुक्त भरपूर कारवाया केलेल्या आहेत. यापुढे आम्ही कारवाया संयुक्त करीत राहू. धन्यवाद.